आहे, म्हणून हा लढा उभा केलाय. म्हणून विदर्भातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना अकोला जिल्ह्यातल्या अकोट गावातून एवढं सांगायचं आहे, जर धनगराच्या पोराच्या हातामध्ये एसटीचं सर्टिफिकेट या 15-20 दिवसाच्या आत जर नाही दिलं तर या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये धनगराची पोरं भारतीय जनता पार्टीचं सरकार कदापि येऊ देणार नाहीत, अशी शपथ घेण्यासाठी आज आम्ही इथं एकत्र गोळा झालो. मित्रांनो, किती अपमान, आजोबाचा अपमान, पंजोबाचा अपमान, बापाचा अपमान, बहिणीचा अपमान, या राजकीय व्यवस्थेनं आपला अपमान किती केला. आणि म्हणून या जर अपमानाचा बदला घ्यायचा असेल तर त्या राजव्यवस्थेत तुम्हाला मला जावं लागेल, त्या यंत्रणेमध्ये तुम्हाला मला जावं लागेल. आज तुम्ही जर शान नाही झाला तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. पुढची पिढी, पुढची पोरं आपल्याला नावं ठेवतील की आपल्या बाप जाद्यांनी काय काम केलं, आपल्या बाप जाद्यांनी आपल्यासाठी काय केलं. या महाराष्ट्रामध्ये 268 घराणे आहेत की ज्या घराण्याने या महाराष्ट्राचं सत्ताकारण भोगलं, नुसता आपला मताचा वापर केला, अशी 268 घराणी या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि ती 268 घराणी पायाखाली तुडवायची जबाबदारी ही महाराष्ट्रातल्या प्रामुख्यानं धनगर समाजाच्या पोरांची. मित्रांनो, बहुजनांची पोरं तुमच्याकडे बघतायत, वेगळ्या आशेनं बघतायत. मराठ्याचा गरीब पोरगा तुमच्याकडे एका आशेनं बघतोय. बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, नावी, चाळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, वडर, बेडर, मुसलमान, लिंगायत, परीट, डवऱ्याचा, गडशाचा, माकडवाल्याचा, कुंच्याचा पोरगा, लोणाऱ्याचा पोरगा, कोळ्याचा पोरगा धनगराच्या पोराकडे बघतोय. कोणतरी धनगराचा पोरगा पुढे येईल आणि विधानसभेचं नेतृत्व करेल, लोकसभेचं नेतृत्व करेल, जिल्हा परिषदचं नेतृत्व करेल. म्हणून तुम्ही रडत बसू नका. आपला जन्म रडण्यासाठी झाला नाही, आपला जन्म लढण्यासाठी झालाय आणि त्या लढाईच्या भूमिकेमध्ये तुम्ही राहावा. कुणालाही भीक घालायची गरज नाही. 1931 ला इंग्रजांनी या बॉम्बे स्टेटची, या देशाची पहिल्यांदा जात निहाय जनगणना केली. मित्रांनो, या देशामध्ये प्रत्येक समूहाचा, प्रत्येक जमातीची किती माणसं आहेत हे फक्त इंग्रजांनी 1931 ला मोजलं. तेव्हा विदर्भ बॉम्बे स्टेटमध्ये नव्हता. बॉम्बे स्टेटमध्ये कर्नाटकचे 2 जिल्हे आणि गुजरातमध्ये गेलेला काही भाग होता. तेव्हा बॉम्बे स्टेटची संख्या 3 कोटी 21 लाख होती आणि त्यापैकी 28,51,000 धनगर समाज होता 1931 ला. म्हणजे 8.85% बॉम्बे स्टेटमध्ये संख्या होती 1931 ला. आता 2018 साल आहे, विदर्भ महाराष्ट्रामध्ये आलाय, कर्नाटकचे 2 जिल्हे कर्नाटकमध्ये गेले आणि गुजरातचा काही भाग गुजरातमध्ये गेला. आणि मग 1989 ला महाराष्ट्रातल्या धनगरांना 3.5% आरक्षण कुठल्या मुद्द्यावरती दिलं? मित्रांनो, जर 1931 ला 8.85% आपण बॉम्बे स्टेट 1989ला 3.5% आरक्षण आपल्याला कुठल्या मुद्द्यावरती दिलं? आज 2018 आहे. हमारे दो अगोदर आपल्या धनगर समाजामध्ये 4-4, 5-5 मुलं आहे, मग 15 ते 16% धनगरांची संख्या या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून आम्हाला आमच्या संख्येप्रमाणे आरक्षण पाहिजे आणि ते राजकीय आरक्षण पाहिजे. शैक्षणिक आरक्षण तर मिळेल, नोकरीतलं आरक्षण तर मिळेल, पण या राजकर्त्यांचा डाव आहे, राजकीय आरक्षण धनगरांना द्यायचं नाही. आणि आपली मूळ लढाई असली पाहिजे तर नोकरीतलं आरक्षण आणि त्याच्याबरोबरचं राजकीय आरक्षण हा आपला महत्वाचा अजेंडा असला पाहिजे. आणि तो मिळत नाही तोपर्यंत धनगराच्या पोरांना हा लढा तीव्र ठेवावा. आज इथून घराकडे गेल्यानंतर या सरकारचा निषेध म्हणून घरावरती एक काळा झेंडा तुम्ही लावावा. काळी गुढी किंवा काळा झेंडा लावा का? घरावरती काळा झेंडा लावाल का? उत्तमरावनी त्यांच्या बंगल्यावरती लावलाय, मी माझ्या दारामध्ये लावलाय. तुम्ही तुमच्या घरावरती या महाराष्ट्र सरकारचा आणि केंद्र सरकारचा निषेध म्हणून 7 दिवस काळा झेंडा आपल्या घरावरती लावा. कारण आपल्याला ते हक्क देत नाहीत आणि ते आपण मागून घेत नाही. राजसत्ता आणि राजपाट कधी मागून मिळत नसतो मित्रांनो, तो नेहमी हिसकावून घ्यायचा असतो. आणि हे आपला हक्क आहे, म्हणून ही हक्काची लढाई आपल्याला महत्वाची आहे, ती लढायची आहे. या सरकारला 2019ला जर धनगराला आरक्षण नाही दिलं तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार परत कधीच येऊ द्यायचं नाही. ही खंडोबाची आणि बिरोबाची शपथ तुम्ही घ्या. तोपर्यंत त्यांना दबाव टाका, कुणालाही घाबरू नका. कोण जवळचा आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, मंत्री घरी येऊन गेला असेल, त्यांना आपलं पोट भरत नाही मित्रांनो. कुठल्या तरी मंत्र्याबरोबर फोटो काढून आपलं घर चालत नाही. आपल्याला ज्या दिवशी एसटीचा दाखला आपल्या हातामध्ये मिळेल तेव्हा तुम्हाला गोपीचंद पडळकरची नेतृत्वाची गरज लागणार नाही, उत्तमराव जानकरांच्या नेतृत्वाची गरज लागणार नाही. कारण एक दोन नेता होऊन महाराष्ट्रातल्या धनगरांचा प्रश्न मिटत नाही मित्रांनो. त्याला 50-60 पोरं अशी लागतायत नेतृत्व करणारी. म्हणून एक दोघावरती महाराष्ट्रातलं राजकारण इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला फिरू द्यायचं नाही. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये तरुण, तडफदार, निष्पाप आणि निष्कलंक, चारित्र्य संपन्न, निस्वार्थ पोरं जे आहेत त्यांना पुढे करा, त्यांना आमदारकीची तिकीट मिळवून द्या, त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा, एवढं या निमित्तानं बोलतो. आज तुम्ही वधूवर मेळावा आणि त्यांचे आई वडील इथं उपस्थित आहेत. तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, मी अनेक वधूवर मेळाव्यामध्ये जातो आणि वधूंचं जेव्हा त्यांच्या कार्यकर्ता दचकून जातो, त्यांच्या अपेक्षा असं असतात की एकदम वेल सेटल मुलगा पाहिजे, त्याला चांगली नोकरी पाहिजे, तो सिटीमध्ये राहणारा पाहिजे, तो एकटाच असायला पाहिजे आणि मग तो निर्व्यसनी असायला पाहिजे. आणि मग असं म्हटल्यानंतर सगळं गडबड होऊन जाते. मला त्या वधूंना एवढंच सांगायचं आहे की त्याची 4 चाकी गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, फ्लॅट पाहिजे. त्या वधू बहिणींना माझी एवढीच विनंती आहे, वधू तू फक्त तुझ्या आईला विचार, तुझं आईचं आणि बाबाचं ज्या दिवशी लग्न झालं त्या दिवशी बाबाचा फ्लॅट होता का, त्या दिवशी बाबाकडे बंगला होता का, त्या ठरलं तर निश्चित आपण अशा अपेक्षा व्यक्त करा. पण जर बाबाकडे बंगला नसताना सुद्धा ते आज एकदम चांगल्या पद्धतीनं जगत असतील.
फक्त तुम्ही दोघं चांगल्या पद्धतीचं राहणार असता, तुमचा स्वभाव एकमेकांना जुळता असेल तर निश्चितपणे अशा चांगल्या मुलांना तुम्ही वर म्हणून स्वीकारा. कारण या मातीमध्ये गरीबच पोरं काहीतरी क्रांती करतात. अंबानीच्या वरती पुस्तक लिहिलं गेलं, पण त्यांची जी दोन मुलं आहेत त्यांच्यावरती पुस्तक लिहिलं जाणार नाही, कारण अंबानी पेट्रोल पंपावरती काम करत होते. गरिबाच्या घरातच क्रांती सूर्य जन्माला येतो. गरिबाच्या घरातलीच पोरं काहीतरी मोठं वेगळं करतात, श्रीमंताची पोरं काही वेगळं करत नाहीत. म्हणून त्यांचा पैसा गाडी न बघता त्याचं काम बघावं आणि त्याच्यावरती तुम्ही त्या मुलांच्या बरोबर तुमचा संसार थाटावा. मुलांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे, आपण निर्व्यसनी राहायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आपला सगळ्यात घात झालाय, व्यसनानं झालाय. आपले आई वडील काबाड कष्ट करतात आणि आपल्या आई वडिलांचं फार मोठं स्वप्न असतं आपल्या मुलानं काहीतरी करावं, नोकरीला लागावं, गावामध्ये किंमत मिळावी. तर त्या मुलांना माझी विनंती आहे, आपल्या आई वडिलांना गालबोट लागेल असं कुठलंही कृत्य आपण करू नये, एवढं त्या निमित्तानं सांगतो. परत एकदा विदर्भातल्या लोकांना, विदर्भातल्या मंडळींना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजची ही बैठक विदर्भातल्या प्रत्येक तालुक्यात जावी, प्रत्येक गावात जावी आणि आपण विदर्भाचा दौरा करू. हा दौरा आम्हाला कुठलाही राजकीय दौरा नाही. आम्ही समाजातल्या कुठल्याही नेतृत्वावरती टीका टिप्पणी करत नाही. महात्मे साहेब असतील, जानकर असतील किंवा शिंदे साहेब असतील, हे त्या त्या पद्धतीनं सरकारमध्ये ते योग्य आहेत, कारण सरकारमध्ये मंत्री पाहिजेत. आपण म्हणतोय राजीनामा द्या, असं कुणी म्हणू नका, कारण आपली लढाईच आहे आपली संख्या वाढवण्यासाठी. ते तिथं सरकारमध्ये काम करतायत, आपण रस्त्यावरची लढाई लढू आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या इतकंच ध्यानात आणून देऊ की धनगर समाजाचा पोरगा आता पेटलेला आहे आणि याला जर सर्टिफिकेट नाही दिलं तर महाराष्ट्रामध्ये आपण सत्तेमध्ये परत येऊ शकत नाही. एवढाच मेसेज आपण या मीटिंग मधून देऊ, एवढं या निमित्तानं बोलतो. आमचा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्व कमिटीचा आणि थांबतो. जय मल्हार, जय भारत, जय महाराष्ट्र.
मंडळी, आपण आज धनगराचा वाघ प्रत्यक्षात इथे अनुभव आणि उत्तमराव जानकरांचा सामूहिक सत्कार करावा. काशीरामजी साबळे, संस्थापक अध्यक्ष, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर धनगर समाज सेवा समिती तेल्हारा, संस्थापक सदस्य विनोदभाऊ नांदुरकर, पांडुरंगजी दामोदर गाडगे, गजाननराव मालठाणे, विनायकराव कात्रे, गजानन भाऊ दामोदर, त्याचबरोबर ज्ञानेश्वर भाऊ जाधव, संतोष भाऊ दिवनाले, मधुसूदन बरिंगे, सुभाष भाऊ दामोदर, सतीश भाऊ हांडे, सुनील भाऊ अघडते, शिवाभाऊ भदे, श्रीकृष्ण बचे, भास्करराव होले, मंगेश भाऊ घोगे.